आकाशवाणीचं हे पुणे केंद्र आहे. संध्याकाळचे 5:30 वाजले आहेत. प्रसारित करत आहोत कार्यक्रम Yuvavani. यामध्ये आज रंग माझा वेगळा या सदरात युवा गायिका rucha mahamuni हिच्याशी arti gadhave हिनं साधलेला संवाद ऐकणार आहोत. सादरकर्ते आहेत dheeraj kedari.
युवक मित्रमैत्रिणींनो नमस्कार. आजच्या Yuvavani कार्यक्रमात मी arti gadhave तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. आज आपल्यासोबत स्टुडिओमध्ये आहे rucha nikhil mahamuni. सध्या ती सुगम संगीत गायिका म्हणून तिचं करिअर करते आहे. आज आपण तिच्यासोबत तिच्या संगीत प्रवासाविषयी गप्पा मारणार आहोत. रुचा, तुझं आजच्या Yuvavani कार्यक्रमात मी खूप मनापासून स्वागत करते. रुचाविषयी सांगायचं झालं तर तिने वयाच्या तिसऱ्या वर्षापासून शास्त्रीय संगीत आणि सुगम संगीताचं शिक्षण सुरू केलेलं आहे आणि तिचे आजोबा हे सुप्रसिद्ध सितारवादक श्री पद्माकर महामुनी हे आहेत. सध्या सुप्रसिद्ध गायिका विदुषी अनुराधा कुबेर यांच्याकडे ती शास्त्रीय संगीताचे मार्गदर्शन घेत आहे आणि तिचे वडील श्री nikhil mahamuni यांच्याकडून ती सुगम संगीताचं मार्गदर्शन घेते आहे. तर आपण तिच्याकडूनच तिच्या एकंदरीत संगीत प्रवासाविषयी जाणून घेऊयात.
कार्यक्रमाच्या सुरुवातीला मला हे खूप सुंदर गाणं ऐकवायला आवडेल, जे भारतरत्न लता मंगेशकर यांनी गायलंय. श्रीनिवास खळे, अनिल मोहिले यांचं संगीत आहे आणि लिहिलंय पंडित नरेंद्र शर्मा यांनी.
वा वा.
जिसे राधा ने चुराया वही भूली वेणु मैं, जिसे राधा ने चुराया वही भूली वेणु मैं, श्याम की प्यारी बिसारी, श्याम की प्यारी बिसारी, वही व्रज की रेणु मैं, क्या कहूँ मैं और, क्या कहूँ मैं और, प्रभु की चरण दासी हूँ। श्याम घन घन श्याम बरन बहुत प्यासी हूँ. रास बिन रस रात्रि के, रास बिन रस रात्रि के गहरी उदासी हूँ. श्याम घन घन श्याम बरसो बहुत प्यासी हूँ.
आजच्या कार्यक्रमाची फार सुंदर सुरुवात तू केली आहेस. मला जाणून घ्यायला आवडेल तुझ्याकडून तुझ्या या सगळ्या संगीत प्रवासाविषयी. रुचा, वयाच्या तिसऱ्या वर्षापासून तू संगीत शिकायला सुरुवात केली आहेस, तर तुझ्या या एकंदरीत प्रवासाची जी सुरुवात झाली त्याबद्दल काय सांगशील?
नक्कीच खूप सुंदर सुरुवात झाली. वडिलांनी माझ्या जेव्हा गाणं शिकवायला सुरुवात केली, बेसिक्स सारे गम प ध नि सा आणि स्तोत्रपठण, रामरक्षा, मनाचे श्लोक, काही बालगीते जसं निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, ही सगळी बालगीतं ऐकवत ऐकवत बाबा प्रोग्रामवरून घरी यायचे 1:30 वाजता. ती त्यांच्याकडून गाऊन घेतल्याशिवाय मी झोपायचेच नाही.
बर,
त्यामुळे ही ॲक्च्युली सुरुवात होती.
किती छान. एकंदरीतच जो गाण्याचा संस्कार आहे, गीताचा संस्कार आहे, ते तुला घराकडून मिळालंय असं तू सांगतेस. तेव्हा मला तुझे आजोबा आणि तुझे बाबा यांच्या सोबतचा तुझा जो प्रवास आहे आणि त्यांच्याकडून तुला मिळालेलं जे मार्गदर्शन आहे त्याबद्दल ऐकायला आवडेल.
ते जेव्हा प्रॅक्टिस करायचे तेव्हा मी त्यांच्या अवतीभोवतीच असायचे, कारण ते घेऊन बसायचे मला. असं प्रॅक्टिस करताना तासन तास बसायचे आणि मी त्यांच्या लिटरली मांडीत बसून ते सगळं ऐकलंय.
वा.
त्यामुळे त्याचा एक खूप छान संस्कार झाला. आणि बाबा श्री nikhil mahamuni संगीतकार आणि गायक, सो त्यांच्यासोबतही मी रियाज करायचे छोटे छोटे, लाईक सारे गम प ध नि सा, ते जे गायचे, ते जे ऐकवायचे, हे सगळं ऐकत ऐकत खूप छान शिकवण होती ती.
तू गाणं शिकल्यानंतर राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये सहभाग घेतला आहेस, तर मला तुझ्या या सगळ्या स्पर्धांच्या सहभागाबद्दल सुद्धा जाणून घ्यायला आवडेल आणि तिथे तू मिळवलेल्या यशाबद्दल पण जाणून घ्यायला आवडेल.
इंदोरमधल्या एका संस्थेने शांता शेळके करंडक नावाने कॉम्पिटिशन केली होती, ज्याच्यात मी गानसरस्वती किशोरीताई आमोणकर यांची एक सुंदर रचना गायले होते.
वा.
ती म्हणजे हे श्याम सुंदर राजसा मनमोहना विनवुनी सांगते तुझ जाऊ दे मला परतुनी, हे श्याम सुंदर. ही अतिशय सुंदर रचना मी त्या स्पर्धेसाठी गायले होते. ही स्पर्धा करताना, हा व्हिडिओ ह्याचा गाण्याचा रेकॉर्ड करताना खूप साऱ्या टेक्निक्स शिकायला मिळाल्या.
तुला स्वरसलील करंडक यासाठी तुला महाविजेती म्हणून बक्षीस मिळालं आहे, तर त्या क्षणाची आठवण कशी सांगशील?
खूप सुंदर. म्हणजे ही स्पर्धा आयोजित झाली तेव्हापासून मी खूप एक्सायटेड होते. त्याचे 3 राऊंड झाले. फर्स्ट 2 राऊंड ऑनलाईन होते आणि तिसरा राऊंड प्रत्यक्ष सहभाग घ्यायचा होता.
या सगळ्या करंडकामध्ये ज्याही रचना सादर केल्या होत्या त्या रचनांबद्दल काय सांगशील?
तिन्ही रचना ज्या मी फर्स्ट, सेकंड आणि थर्ड राऊंडमध्ये सादर केल्या त्या मला मनापासून आवडतात. खूप छान रचना आहेत, नेहमी ऐकाव्याशा वाटतात. त्यातल्या पहिल्या 2 राऊंडमध्ये मी गाणं सरस्वती किशोरीताई आमोणकर आणि आशाताईंचे रचना गायले होते.
वा वा
जाईन विचारित रान फुला, जाईन विचारित रान फुला, भेटेल तिथे ग सजण मला, जाईन विचारित रान फुला. ही एक रचना सादर केली होती. आणि दुसरी म्हणजे सखी ग मुरली मोहन मोही मना, गाऊ किती पुन्हा पुन्हा त्याच्या गुणा, सखी ग मुरली मोहन मोही मना. ही पण मी सेकंड राऊंडला गायले होते.
वा, खूप सुंदर वाटलं मला या दोन्ही रचना तुझ्याकडून ऐकत असताना.
आणि thank you
आशा भोसले आणि किशोरीताई या दोघी जणींच्याही रचना गाणं हे तसं खूप अवघड गोष्ट आहे.
किशोरीताई आमोणकर.
तर मग मला तुझ्याकडून हे जाणून घ्यायला आवडेल की या दोन्ही रचनांची तयारी कशी केलीस तू, त्याबद्दल काय सांगशील?
ॲक्च्युली ही गाणी ऐकायला पहिल्यांदा दुसऱ्यांदा ऐकली तेव्हा गायला खूप सोपी वाटत होती, पण जेव्हा प्रत्यक्ष गायला लागलो तेव्हा थोड्याफार चुका, ज्या ताना, ज्या थोड्या फ्रेजेस होत्या त्या अभ्यासताना खूप वेळ गेला, त्या समजून घेऊन गायला खूप वेळ गेला. आणि या रचनांचा पहिला अभ्यास वॉज की शब्द हाताने लिहून काढणे, त्यामुळे त्याचा अर्थ समजला.
अगदी.
ते काय भावनेने गायचंय, ते शब्द कसे पोहोचवायचे हेही समजलं. आणि मग नंतर ती रचना स्वरात किती अजून छान गायची हेही अभ्यासता आलं.
बरोबर आहे. तुला या सगळ्याविषयी असणारा प्रतिसाद कसा होता? कारण या दोन्ही रचना सर्वश्रुत आहेत, सगळ्याच लोकांना माहिती आहेत. त्यांनी कसा प्रतिसाद दिला तुला, त्याबद्दल काय सांगशील?
ह्या दोन रचना जेव्हा पाठवल्या ते ऑनलाईन माध्यमात झाल्या, पण जे जजेस होते त्यांचा खूप चांगला प्रतिसाद आला की छान गातीयस तू, समजून गातीयस, तुला कळतंय.
वा वा वा,
हा प्रतिसाद मला खूप प्रेरणादायी ठरला. मला अजून जोराने काम करायची खूप मनापासून खूप प्रेरणा मिळाली.
अगदी अगदी. वा.
त्यामुळे हा सगळा अभ्यास करताना पण खूप छान वाटलं.
आणि महाविजेती होण्यापूर्वी म्हणजे जे फायनलसाठी जे गाणं तू निवडलं होतंस ते कुठलं निवडलं होतंस? मला ते सुद्धा आता ऐकायला तुझ्याकडून आवडेल.
हे गाणं स्वतः डॉक्टर सलील कुलकर्णी यांनी संगीतबद्ध केलेलं आहे.
अच्छा.
त्या कॉम्पिटिशनचा क्रायटेरियाच होता की जी थर्ड फेरी होईल त्या फेरीत तुम्ही स्वतः डॉक्टर सलील कुलकर्णींनी संगीतबद्ध केलेलं एक गाणं सादर करायचं. तुला जर द्यायचे आहे जुने ते प्रहर दे माझे, दवाने चिंब झालेले फुलांचे शहर दे माझे, तुला जर द्यायचे आहे. हे गाणं प्रत्यक्ष त्या फेरीत स्वतः सलील कुलकर्णींसमोर सादर करताना एक वेगळा अनुभव होता. त्यांनी स्वतः हे गाणं अजून कसं समजून गायचं ह्यासाठी त्यांनी एक सेशन घेतलं होतं माझं.
वा.
त्यात त्यांनी खूप खूप साऱ्या गोष्टी सांगितल्या.
आधी तू सलील कुलकर्णींचं गाणं त्यांच्यासमोर सादर केलं तेव्हा आणि त्यांनी तुला त्याचा अर्थ, शब्द या सगळ्यांचं मार्गदर्शन केल्यानंतर तुझा त्या गाण्याकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे, या दोन दृष्टिकोनांमध्ये असणारा फरक याबद्दल काय सांगशील? की एखाद्या गीतकाराकडून, संगीतकाराकडून त्याच्या त्याच्या वैयक्तिक रचनेबद्दल आपण जेव्हा ऐकतो तेव्हा आपल्याला नेहमीच काहीतरी नवं सापडत असतं, मग त्याबद्दल काय सांगशील?
नक्कीच मी जेव्हा बसवलं हे गाणं तेव्हा मी माझ्याच पद्धतीने की शब्द लिहिले, त्याचा अर्थ समजून घेतला आणि मग गायले. मी जेवढा त्या गाण्याचा अभ्यास केला तेवढाच मी सादर केलं. थोडेफार बारकावे सांगितले की हा शब्द असा आहे. त्यातल्या दुसऱ्या कडव्याचा निरामय सांज वेळेला दिव्यांच्या लागता ओळी, तर यातला जो निरामय शब्द आहे तो त्यांनी निरामय सांज वेळेला दिव्यांच्या लागता ओळी, तो अजून सॉफ्ट करून कसा गायचा, त्या शब्दाचा अजून अर्थ समजून तू कसं गाऊ शकशील हेही सांगितलं. आणि एखाद्या ओळीमध्ये काही असे पण शब्द असतात की त्या शब्दाच्या मागला शब्द तोडला की त्या पुढच्या शब्दाचा अर्थ जास्त कळतो.
हां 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 हां.
लाईक त्या शब्दाचा जो डॉमिनन्स असतो किंवा तो शब्द जो कळायचा असतो तोही त्या एका पॉजमध्ये ते कळतं. ह्याच गाण्याबद्दल त्यांनी सांगितलेली एक ॲडिशन वॉज, तुला जर द्यायचे आहे जुने ते प्रहर दे माझे.
वा, खरं तर तुझ्याकडून ऐकत असताना मला हेही ऐकायला मिळालंय की गाणं हे फक्त दोन शब्दांमध्ये नसतं, तर त्याचा भाव या त्या दोन शब्दांमधल्या अंतरामध्ये देखील असतो. त्यामुळे मला सलील सरांकडून तू ऐकलेल्या या अनुभवाबद्दल खूप छान वाटलं.
सो ही स्पर्धा झाल्यावर जेव्हा पारितोषिक दिलं गेलं तेव्हा ते स्वतः म्हणाले की जे कोणी स्पर्धक होते तर त्यांनी ही एक अपॉर्च्युनिटी दिली की तुम्ही माझ्या प्रोग्रॅममध्ये येऊन हेच गाणं माझ्या शेजारी बसून गा.
वा
हे जेव्हा त्यांनी मला सांगितलं तेव्हा खूप छान वाटलं, मला एक अपॉर्च्युनिटी मिळाली.
वा, किती सुंदर. मला स्वतःला तुला हे सांगायला आवडेल की सलील सरांचं कवितेचं गाणं होतं ना, या सिरीजचं रेकॉर्डिंग सुद्धा पुणे आकाशवाणी केंद्रामध्ये झालेलं आहे आणि तिथेच आज तू रेकॉर्डिंग करत आहे.
वा,
हा योग सुद्धा तुझ्यासाठी खूप महत्वाचा आहे आणि मला स्वतःलाही तुझं हे रेकॉर्डिंग घेत असताना छान वाटतंय, कारण दोघांचाही आवाज आणि दोघांचंही कवितेचं गाण्याचं जे स्वतःचं विश्व आहे, भावविश्व आहे, त्याबद्दल आज आम्ही जाणून घेत आहोत.
येस, नक्कीच.
खरं तर खूप लहानपणापासून तू वेगवेगळ्या रंगमंचावरती तू स्वतःचं गाणं सादर करते आहेस. तुझ्या लक्षात राहिलेला एखादा क्षण, त्याबद्दल काय सांगशील?
लक्षात राहिलेला एखादा क्षणी ह्याची सुरुवात ॲक्च्युली शाळा, गॅदरिंग्स, छोट्या छोट्या कॉम्पिटिशन्स ज्यात बालगीते गायची आहेत, ह्या सर्वापासून सुरुवात झाली. माझे वडील स्वतः संगीत दिग्दर्शक आणि गायक आहेत. सो त्यांच्याच एका कार्यक्रमात मी गातो माझे गाणे, ह्या कार्यक्रमात एक अगदी सेन्सिटिव्ह विषय स्त्री भ्रूण हत्या, ह्यावर माझ्या वयाला साजेसा अशी एक कॉम्पोजिशन त्यांनी मला गायला दिली. लकीली त्या शोमध्ये किशोर पंप्स, जे किशोर देसाई हे तिथे उपस्थित होते आणि त्यांनी हे गाणं ऐकल्यावर ऑन the spot त्यांना खूप आवडलं ते गाणं.
वा
त्यांनी तिथे माझ्या पुढच्या सांगीतिक प्रवासासाठी एक स्कॉलरशिप जाहीर केली.
वा.
त्यामुळे it was really a beautiful, खूप छान आठवण आहे ही.
खरं तर हे क्षण खूप महत्वाचे असतात, कारण त्यामुळे आपल्याला प्रत्येक वेळेस आपली कला सादर करताना नवीन प्रेरणा मिळत असते. आता तू जसं सांगितलंस की तू रंगमंचावर सादरीकरण खूप जास्त केलेलं आहेस, त्यामुळे मला तुला आत्ताच्या पिढीची गायिका म्हणून हा प्रश्न विचारायला आवडेल की रेकॉर्ड केलेलं गाणं आणि प्रत्यक्ष सादर आपण जेव्हा कला करतो, या दोन गाण्याच्या प्रकारामध्ये तुला काय फरक जाणवतो, त्याबद्दल काय सांगशील?
स्टेज शोज आपण जेव्हा करतो तेव्हा मला असं वाटतं की तो एक गाताना वन टाइम गावं लागतं, तेव्हा तुम्ही थोडाफार विस्तार करू शकता, थोड्या चुका झाल्या तर थोडाफार निग्लेक्ट होऊ शकतात.
अगदी अगदी.
आणि रेकॉर्ड करताना मला असं जाणवलं की तुम्ही पार्ट बाय पार्ट पण करू शकता.
बरोबर आहे.
तुम्हाला ते कॉम्पोजिशन समजून गाणं, त्याचा अर्थ कळणं आणि मग ते भावपूर्ण गाणं हे पण महत्वाचं असतं.
हा प्रश्न विचारत असताना मलाच स्वतःला असं वाटतं की खऱ्या कलाकाराला हे दोन्ही प्रकार तितकेच आवडतात, पण तुला स्वतःला या दोन्हींमध्ये काय आवडतं? तुला रंगमंचावर सादरीकरण करायला आवडतं की रेकॉर्डिंगमध्ये जास्त रस आहे, त्याबद्दल काय सांगशील?
दोन्ही मला खूप आवडतात. दोन्हीमध्ये पण एक वेगळी मजा असते.
खरंय खरंय.
रेकॉर्डिंग करताना तुम्ही स्वतःचं गाणं गात असाल तर तुम्हाला ते समजून गावं लागतं.
अगदी.
स्टेज शोजवर मोस्टली असं होतं की आपण सादर केलेली गाणी, रेकॉर्ड केलेली गाणी, इतर गायकांनी गायिकांनी गायलेली गाणी सादर करतो.
मला तुला पुढचा प्रश्न असा विचारायला आवडेल की तुझे आवडते गीतकार, संगीतकार, गायक यांच्याबद्दल काय सांगशील? तुझ्या लक्षात राहिलेले काही अनुभव किंवा तुला ज्या आवाजांनी प्रेरणा दिली त्याबद्दल काय सांगशील?
मी स्टेज शोजवर खूप साऱ्या संगीतकारांची, खूप साऱ्या गायकांची गाणी गायली आहे. सो ते गाताना एक नवीन एक्सपिरियन्स, ते गाणं गायचं कसं ह्याची पण तयारी झाली. हे सर्व जी दिग्गज मंडळी आहेत ही सर्व ॲक्च्युली जे गाणं शिकतात त्यांच्यासाठी खूप मोठा आदर्श आहे. सो मला असं वाटतं की सर्व विविध प्रकारची अनेक संगीतकारांची, गीतकारांची हजारो गाणी, सर्व दिग्गज मंडळी, लता दिदी, आशा दिदी, मोहम्मद रफी, श्रेया घोषाल, हे सर्व संगीत शिकणाऱ्यांसाठी खूप मोठा आदर्श आहेत.
अर्थात.
ह्या सर्वांनी विविध प्रकारची अनेक गाणी, अनेक गीतकारांची गाणी गाऊन ठेवलेली आहेत, जी मला ऐकताना खूप छान वाटतं. अनेक अभ्यास करणाऱ्यांसाठी हा एक खूप मोठा ज्ञानाचं दालन उभं केलं आहे यांनी.
अगदी.
आणि ह्या सर्व गाण्यांमधून उच्चार, musical phrases, classical, semi classical, folks, duet, solos असे अनेक प्रकार, असे विविध प्रयोग करत गाणी सुंदर ह्या लोकांनी सजवलेली आहेत. सो ह्या सगळ्या गोष्टी शिकताना शिकण्यासाठी ह्या खूप मुबलक उपलब्ध आहेत.
अगदी खरं आहे. तर मला स्वतःला हे जाणून घ्यायला आवडेल की या सगळ्या रचनांचा अभ्यास करत असताना तुझ्या गायनाला एक जो आकार येतो त्याबद्दल काय सांगशील, की खास आपण जेव्हा एखाद्या गीतकाराला किंवा एखाद्या संगीतकाराला अभ्यास विषय म्हणून निवडतो तेव्हा आपलं एक स्वतःचं त्याबद्दल निरीक्षण असतं. मग आतापर्यंत तुझं स्वतःचं, तुझ्या आवडीचं निरीक्षण त्याबद्दल काय सांगशील?
सुंदर म्हणजे मला आवडणारे खूप सुंदर गाणे सी रामचंद्र म्हणजे चितळकर सर यांची मला खूप सुंदर अशी गोडशी रचना आवडते.
हम्म हम्म
लाईक पप्पा सांगा कोणाचे, पप्पा माझ्या मम्मीचे.
हम्म हम्म हम्म.
ह्या व्हिडिओमध्ये त्यांची मुलं, ते बाबा, हा जो एक डायलॉग आहे तो मला खूप आवडतो. आणि अजून एक खूप सुंदर असं गाणं म्हणजे मलमली तारुण्य माझे तू पहाटे पांघरे धरावे, हे मेनली दोन तालातलं हे गाणं आहे. आणि पंडित हृदयनाथ मंगेशकर यांच्या तर रचना खूप आवडतात मला, अगदी म्हणजे ऐकाव्याशा वाटतात, ऐकताना खूप शांतता मिळते. त्यातलंच एक मला प्रचंड आवडणारं गाणं आहे भय इथले संपत नाही घनत मी शुक्र बघराज करी. ही सगळी गाणी. अजून एक खूप मोठा अभ्यास करण्यासाठी शिवकल्याण राजा, मीरा, चालावाही देस ह्यामधली पण खूप अशी सुंदर सुंदर गाणी आहेत की ज्याचा अभ्यास करताना मला खूप शिकायला पण मिळालं आणि गाताना एक आनंद पण मिळाला.
अगदी.
त्यातलंच एक खूप सुंदर गाणं आहे सरणार कधी रण प्रभो तरी हे कुठवर साहू घाव शिरी सरणार कधी रण. ही सगळी गाणी मला प्रचंड आवडतात.
खरं तर कितीही पिढ्यांचा आपण विचार केला, आपल्या आधीच्या आणि आपल्या नंतरच्या, तरी काही गाणी ही त्यांचं त्यांचं अजरामर पद स्वतः घेऊन जन्माला आलेली असतात, तशा या सगळ्या रचना आहेत.
हो, येस.
आणि त्यामुळे आपण सगळेच त्या रचनेमध्ये आपलं सगळ्यांचंच त्याच्यावरती खूप प्रेम आहे. पण मग मला हेही जाणून घ्यायला आवडेल की आत्ताच्या पिढीचा आपण जेव्हा विचार करतो तेव्हा भारतीय संगीत किंवा आपलं शास्त्रीय संगीत या जोडीनं आपल्याकडे सध्या पाश्चात्य संगीताविषयी पण खूप वेगवेगळे प्रयोग आपली पिढी करती आहे. तर मग भारतीय शास्त्रीय संगीत आणि पाश्चात्य संगीत याच्याविषयी या दोन्ही गोष्टींकडे बघत असताना तू कसं बघतेस?
मी जेवढा अभ्यास केला तेवढं भारतीय शास्त्रीय संगीत हे विविध रागांवर आधारित आहे आणि पाश्चात्य संगीत विविध स्केल्स, कॉर्ड्स आणि इदर रिदम्स अँड ऑल याच्यावर आधारित आहे. सो आपल्या भावगीत, चित्रपट संगीतामध्ये सुद्धा विविध रागांवर आधारित गाणी, पाश्चात्य वाद्य म्हणजे पाश्चिमात्य वाद्यांचाही खूप चांगला प्रयोग केला जातो. अनेक गाण्यांमध्ये, भारतीय गाण्यांमध्ये पियानो, व्हायोलिन, ट्रम्पेट, अजून ड्रम्स ह्या पाश्चिमात्य वाद्यांच्या बरोबरच बासरी, सतार, तबला, पखावज अशा अनेक भारतीय वाद्यांचा उत्तम वापर केलेला आढळतो. ह्या सगळ्या गाण्यांचा अभ्यास करताना दोन्ही संस्कृतीचा आपण अभ्यास करू शकतो असं मला वाटतं.
अगदी अगदी. मला तुला हे विचारायला आवडेल की जसं तू स्केल्स आणि कॉर्ड्स विषयी बोललीस आत्ता आणि तू स्वतः पियानोचं शिक्षणही सुरू केलं, त्यामुळे त्याबद्दल काय सांगशील?
भारतीय शास्त्रीय संगीत मी शिकतेच आहे.
पण जी गाणी रागांवर आधारित आहेत त्याच्यासोबतच पियानोचं ज्ञान असणं किंवा पियानो येणं हे पण मला वाटतं की एक इम्पॉर्टंट पॉइंट आहे की एखाद्या गाण्यामधल्या स्केल्स, कॉर्ड्स ह्या सगळ्यांचा अभ्यास सुद्धा होणं तितकंच गरजेचं आहे.
अगदी.
आपण पियानो शिकतो तेव्हा एकूण आपण 7 सप्तकं अभ्यासतो. उजव्या हाताने तुम्ही मेलडी, डाव्या हाताने हार्मनी किंवा कॉर्ड्स आणि रिदम्स ह्या दोन्हीची पण एक छान सांगड घालू शकतो.
खरं तर अगदी 12वीला असताना तुझं स्वतःचा एक चित्रपट येतो आहे आणि त्यासाठी तू पार्श्वगायन केलं आहेस. तर तुझ्या सत्यभामा या पिक्चरविषयी मला जाणून घ्यायला आवडेल की काय आहे तुझा प्रवास आणि काय सांगशील याबद्दल?
आत्तापर्यंत मी विविध गायकांनी गायलेली गाणी अभ्यास करत होते, गात होते, स्टेज शोज म्हणा, आणि फर्स्ट टाइम असं एक चित्रपटासाठी स्वतःचं गाणं गायचं याचा खूप आनंद होता आणि त्याचा अभ्यास पण मी तितकाच केला.
वा.
आणि मला असं वाटतं की त्या चित्रपटासाठी गाणं गाताना त्या चित्रपटाची स्टोरी लाईन जी अतिशय एक नाजूक धागा आहे, सती प्रथा, ही प्रथा समजून घेऊन त्या पिक्चरमध्ये त्यांनी काय सांगायचा प्रयत्न केलाय ह्याचा पण मी अभ्यास केला. आणि प्रमुख नायिका हिच्यासाठी गायचं, तिची एक पिक्चरमधली ओळख कशी उभी करायची हे सगळं समजून घेऊन मी गायचा प्रयत्न केला. हा सगळा अनुभव खूप सुंदर होता, कारण फर्स्ट टाइम मी चित्रपटासाठी माझंच गाणं गात होते.
वा. तू जसं या मूव्हीसाठी गायला आहे तसंच तू इतर प्रकल्पांसाठी देखील काम करते, तर मग मला तुझ्याकडून हे पण जाणून घ्यायला आवडेल की इतर कुठल्या गोष्टींसाठी तू गाणं गाते आहेस, त्याबद्दल काय सांगशील?
आता येणाऱ्या आगामी उधाण चित्रपटासाठी मी गाणी गायली आहे. सो सत्यभामा चित्रपटानंतर उधाण या नवीन मराठी चित्रपटासाठी मी नुकतंच गायले. सो याशिवाय आगामी सिंगल्स आणि काही जाहिरातींसाठी सुद्धा मी आत्ता गात आहे.
वा.
मी आत्ता सध्या मराठी, हिंदी ह्या भाषांमध्ये गातच आहे, पण मला अजून भारतातल्या विविध भाषा एक्सप्लोअर करायच्या आहेत गाण्याच्या माध्यमातून.
वा.
ज्या आत्ता मी ज्या एक्सप्लोअर केल्या त्या कानडीमध्ये भाग्यदा लक्ष्मी, भीमसेन जोशींनी गायलेलं, संत पुरंदरदासांचं, आणि मला पर्सनली खूप आवडणाऱ्या रचना ज्या हिंदी आणि बेंगॉली ह्या दोन्ही भाषांमध्ये आहेत.
वा.
ना जेओ ना रोजोनी एखोनो बाकी आरो किछु दिते बाकी बोले रात जागा पाखी हो सजना, सलील चौधरी यांची रचना आहे.
खरं तर हीच गोष्ट आहे की जी कला आहे असं माध्यम आहे की ज्याला कुठलीच सीमा राहत नाही, भाषेची, संस्कृतीची. जेव्हा तुम्ही रसिक म्हणून तिच्याकडे बघता तेव्हा आपल्यासाठी सगळ्याच कक्षा रुंदावतात. त्यामुळे तुझ्या एकंदरीतच सगळ्या प्रवासासाठी आमच्याकडून खूप मनापासून शुभेच्छा.
Thank you.
आणि कार्यक्रमाचा शेवट करत असताना मला तुझ्याकडून हे जाणून घ्यायला आवडेल की आगामी काळात तुझी गाण्याविषयीची स्वप्न काय आहेत आणि तुझा एकंदरीतच तुझ्या सगळ्या कलेबद्दलचा उद्दिष्ट कसे आहेत त्याबद्दल काय सांगशील?
मला ॲक्च्युली शंकर महादेवन, AR Rahman ह्या दिग्गज मंडळींसोबत काम करायची खूप मनापासून इच्छा आहे. I am really excited to work with Shankar Mahadevan and AR Rahman आणि मला खात्री आहे की I will work with them.
खात्री खूप महत्वाची आहे, त्यासाठी सगळे प्रयत्नांसाठी तुला तेवढं बळ मिळो, तेवढा रियाज तुझ्याकडून घडो, या आमच्या सगळ्या टीमकडून तुला खूप मनापासून शुभेच्छा.
Thank you.
आज तू आमच्यासोबत तुझ्या एकंदरीत या सगळ्या प्रवासाविषयी गप्पा मारल्यात त्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद. Thank you.
Yes, thank you.
आजच्या कार्यक्रमाची सांगता करत असताना पण मला तुझ्याकडून ऐकायला आवडेल, काय रचना ऐकवशील?
आत्ता जो चित्रपट सत्यभामा ज्यासाठी मी पार्श्वगायन केलंय त्यातलीच एक मला खूप आवडती रचना मला सादर करायला आवडेल.
मलाही ऐकायला आवडेल.
येस. निसर्ग सृजनकार शिव पार्वती, निसर्ग सृजनकार शिव पार्वती, सौंदर्य रचनाकार शिव पार्वती, निसर्ग सृजनकार शिव पार्वती, जीवन चक्र आधार शिव पार्वती, जीवन चक्र आधार शिव पार्वती, काम नृत्याविष्कार शिव पार्वती, सौंदर्य रचनाकार, सौंदर्य रचनाकार शिव पार्वती, निसर्ग सृजनकार शिव पार्वती, निसर्ग सृजनकार शिव पार्वती.
वा, खूप सुंदर.
Thank you.
तुझ्या संपूर्ण संगीत प्रवासासाठी आमच्या सर्वांकडून खूप मनापासून शुभेच्छा.
Thank.
तुला असे अनेक हात असतात जे बदलाच्या दृष्टीनं काम करत असतात आणि एका चांगल्या समाजाचं स्वप्न आपल्या मनामध्ये रुजवत असतात. तुम्हालाही असे युवक युवती ठाऊक असतील तर त्यांची माहिती आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा आणि आजचा कार्यक्रम कसा वाटला त्याबद्दल प्रतिक्रिया देखील पाठवा. त्यासाठी आमचा ईमेल ID लिहून घ्या, yuvavaniairpune@gmail.com, yuvavaniairpune@gmail.com, yuvaniairpune@gmail.com. Email ID पुन्हा एकदा सांगते, yuvavaniairpune@gmail.com. अच्छा तर मित्रांनो, आजच्या Yuvavani कार्यक्रमातून मी arti gadhave तुम्हा सर्वांचा निरोप घेते. पुन्हा भेटूयात आपल्या पुढल्या Yuvavani कार्यक्रमात. तोपर्यंत नमस्कार.
श्रोतेहो, युवक मित्रमैत्रिणींसाठीचा कार्यक्रम Yuvavani आपण ऐकलात. यामध्ये रंग माझा वेगळा या सदरात युवा गायिका rucha mahamuni हिच्याशी arti gadhave हिने साधलेला संवाद होता. सादरकर्ते होते dheeraj kedari. संध्याकाळचे 5:59 आणि 20 सेकंद झाले आहेत. यानंतर ठीक 6 वाजता हिंदीतून आणि 6:05 इंग्रजीतून बातम्या आम्ही राष्ट्रीय वाहिनीवरून प्रसारित होतील. आम्ही त्या सहक्षेपित करत आहोत.